नमस्कार मित्रांनो, आज आपण एका भन्नाट गोष्टीबद्दल बोलणार बोलणार आहोत जी सध्या टेक्नॉलॉजीच्या जगात खूपच चर्चेत आहे. नाव आहे DEEPSEEK Ai. चला तर मग जाणून घेऊया या कमाल इनोव्हेशनबद्दल.
चल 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर।
DEEPSEEK Ai ही चीनमधील एक स्टार्टअप कंपनी आहे, ज्याने आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रात मोठी क्रांती घडवली आहे. त्यांनी विकसित केलेले ए आय मॉडेल्सनी जगभरातील तज्ज्ञांना थक्क केले आहे. विशेष म्हणजे त्यांनी हे सर्व काम कमी खर्चात आणि कमी कॉम्प्युटिंगमध्ये पॉवरमध्ये साध्य केले आहे. डीपसीकने आर वन नावाचे एक मॉडेल विकसित केले आहे, जे ओपन ए आय मॉडेलशी स्पर्धा करते. हे मॉडेल गणित, कोडिंग आणि लॉजिकल रिझनिंगमध्ये उत्कृष्ट कामगिरी करते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांनी हे मॉडेल केवळ सहा मिलियन डॉलर्स खर्चात तयार केले आहे, जे इतर मॉडेलच्या तुलनेत खूपच कमी आहे. डीपसीकच्या या यशामुळे अमेरिकन टेक कंपन्यांमध्ये खळबळ उडाली आहे. विशेषतः नेव्हिडिया सारख्या कंपन्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली आहे. डीपसीकच्या या इनोव्हेशनमुळे ए आय क्षेत्रात नवे मार्ग उघडले आहेत. डीपसीकने त्यांच्या कोडला ओपन सोर्स केले आहे, ज्यामुळे जगभरातील संशोधक आणि डेव्हलपर्सना त्यांचा फायदा होऊ शकतो. यामुळे ए आय विकासात पारदर्शकता आणि सहाय्यता वाढेल. डीपसीकच्या या कामगिरीमुळे चीनच्या ए आय क्षमतेबद्दल नवे प्रश्न निर्माण झाले आहेत. अमेरिकन तज्ज्ञ आणि सरकार घडामोडीवर बारीक लक्ष ठेवून आहे. तर मित्रांनो, ही होती DEEPSEEK Ai ची कहाणी, जे दाखवते की कमी साधना संसाधनामध्ये मोठी कामगिरी करता येते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि हो, अशाच आणखी रोचक गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.